आज आपण तयार करणार आहोत दुधीचा मस्त असा चटपटीत नाश्ता। लहान मोठे सर्वच आवडीने खातील, ज्यांना दुधी आवडत नाही ते सुद्धा मागून मागून खातील असा जबरदस्त दुधीचा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे बघा, एका बाउलमध्ये मी तांदूळ घेते आहे. तर हे दोन कप तांदूळ मी घेणार आहे. मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कुठलाही जाड तांदूळ इथे वापरू शकता. पाव कप उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा मेथी घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. हे रेशनचे तांदूळ असल्यामुळे ह्या रेशनच्या तांदळाला मला दोन ते तीन वेळा चांगलं धुवून घ्यावं लागेल. तर इथे मी तांदूळ बघा चोळून चोळून घेतलेले आहेत. हे पाणी मी काढून टाकते आणि दोन ते तीन वेळा हे तांदूळ मी चांगल्या नळाखाली धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं, डाळ तांदूळ भिजेपर्यंत. एक ते दीड इंच पाणी ह्याच्यावरती येईल इतकं पाणी घालायचं आणि ह्याला पाच ते सहा तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. म्हणजे नाश्ता आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची असेल तर आदल्या दिवशी सकाळी हे भिजत घालायचं. पाच ते सहा तासानंतर आता संध्याकाळ झालेली आहे, हे डाळ तांदूळ चांगले भिजलेले आहेत. ह्यातलं पाणी मी काढून टाकते. पाणी मी काढून टाकलेलं आहे. आता इथे आपण घेणार आहोत दुधी. तर इथे हा साधारण अर्धा किलो दुधी आहे. दुधी घेताना तो कवळा दुधी घ्यायचा आहे चांगला आणि ताजा दुधी घ्यायचा आहे. दुधीची साल आपण काढून टाकूया. हा नाश्ता जो आहे तो इतका टेस्टी आहे, पौष्टिक आहे आणि मुलांना आवडणारा आहे. ह्यामध्ये दुधी आहे हे कळणार देखील नाही, इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. दुधी न खाणारे देखील मागून मागून खातील इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. एकदा हा नाश्ता तुम्ही जरूर ट्राय करून बघा. तर इथे मी हे दुधीचं साल काढून घेतलेलं आहे. दुधी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि नंतर याला आपण किसणीने किसून घेणार आहोत. तर इथे बघा मी हे किसून घेते आहे. किसून घेण्याऐवजी तुम्ही फोडी केल्यात ओबडधोबड आणि मिक्सरला बारीक केलं तरीसुद्धा चालू शकेल, पण ह्याचं आपल्याला स्मूथ पेस्ट तयार करायची आहे, त्यामुळे मी इथे किसून घेतलेला आहे. तर इथे बघा सर्व दुधी मी किसून घेतलेला आहे. सगळा दुधी आपल्याला ह्यामध्ये वापरायचा आहे. ते मस्तचा दुधी जो आहे तो वेळेवरच आपल्याला किसून घ्यायचा आहे, नाहीतर दुधी काळा पडतो. आता डाळ तांदळातलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे. डाळ तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. हे मला तीन बॅचेसमध्ये वाटून घ्यावं लागेल. तर इथे बघा हा दुधी आहे ना, तो थोडा थोडा करून ह्यामध्ये घालायचा आहे. तर दोन चमचे दुधी मी ह्यामध्ये घेतलेला आहे. आता पाणी न घालता दुधीच्या पाण्यामध्येच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा एकदम स्मूथ पेस्ट मी इथे तयार केलेली आहे. अशी स्मूथ पेस्ट तयार करायची. आता हे एका भांड्यामध्ये मी काढून घेते. तर सर्व असं मी वाटून घेतलेलं आहे, सर्व दुधीचा वापर मी केलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घालते. मीठ घातल्यानंतर ह्याला चार ते पाच मिनिटं चांगलं असं फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यामुळे ह्यामध्ये हवा निर्माण होते आणि आपलं बॅटर जे आहे ते चांगलं जाळीदार तयार व्हायला मदत होते. तर इथे मी हे फेटून घेते आहे.
चार ते पाच मिनटं चांगलं फेटून झाल्यानंतर ह्यावर झाकण ठेवायचं आणि ह्याला उबदार जागी रात्रभर ठेवून द्यायचं फर्मेंटेशन करण्यासाठी. तर दुसऱ्या दिवशी बघा, रात्रभर मी ह्याला असंच ठेवून दिलं होतं. दुसऱ्या दिवशी हे पीठ जे आहे ते मस्त असं फुलून आलेलं आहे, जाळी पडलेली आहे. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे जास्त काही असं फुलणार नाही, पण त्याकरताच आपण चार ते पाच मिनिटं ह्याला फेटून घेतलं होतं. तर पीठ आपलं चांगलं मस्त तयार झालेलं आहे, फक्त ते थोडं घट्ट झालेलं आहे म्हणून थोडंसं पाणी घालून आपण ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया. डोशाचं जे पीठ असतं तसंच पीठ आपल्याला इथे तयार करायचं आहे. तरी चांगलं हलक्या हाताने घोटाळून घ्यायचं, खूप जोरजोरात घोटाळू नका, नाहीतर ह्यामध्ये जी जाळी तयार झालेली आहे ती निघून जाईल. तर आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. इथे मी बिडाचा तवा घेतलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल घालायचं, तेल चांगलं पसरवून घ्यायचं आणि तवा चांगला गरम करायचा आहे. आणि आता एक पळी बॅटर आपण ह्याच्यावर घालणार आहोत. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि ह्याला हलकंसं पसरवून घ्यायचं आहे. खूप पातळ हा डोसा करायचा नाही आहे, जाडच ठेवायचा आहे. तर असं मी ह्याला पसरवून घेते आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी इथे तेल घातलेलं आहे. तेल नंतरही वापरू शकता, अगोदर नाही वापरलं तरी. यावर झाकण ठेवूया आणि दोन मिनटं ह्याला शिजवून घेऊ. तर इथे बघा दोन मिनिटानंतर ह्याला मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता ह्याला आपण उलट करून घेणार आहोत. ह्याच्या कडा सोडवून घ्यायचा. आता सुरुवातीला तव्याचं तापमान जे होतं ते व्यवस्थित नसतं, म्हणजे पहिला डोसा थोडासा कठीण जातो काढण्यासाठी. मस्त असा जाळीदार डोसा इथे तयार झालेला आहे. दोन्ही साईडने चांगलं शेकून घेतलेलं आहे आणि बघा डोस्याला सगळ्या ठिकाणी जाळी पडलेली आहे. अतिशय स्वादिष्ट असा हा नाश्ता तयार होतो. ह्यामध्ये दुधी आहे हे कळणार देखील नाही, इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. एकदम सॉफ्ट आहे, खायला तर स्वादिष्टच आहे आणि बनवायला इझी आहे. आता याच पद्धतीने दुसरा डोसा आपण तयार करून घेऊया. एक पळी आपण इथे बॅटर घातलेला आहे, हलकंसं पसरवून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं जाड ठेवायचं आहे. अगदी छान हे डोसे तयार होतात. त्यांना दुधी अजिबात आवडत नाही, दुधीची भाजी आवडत नाही आणि जर का त्यांना दुधी खायला घालायचं असेल तर हा नाश्ता तुम्ही एकदा ट्राय करून बघा, परत परत बनवाल, इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. आता तवा आपला मस्त असा गरम झालेला आहे, त्यामुळे हा डोसा पटकन निघालेला आहे आणि बघा सर्व ठिकाणी व्यवस्थित हा शेकला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने मस्त असे हे दुधीचे डोसे मी तयार करून घेणार आहे. अगदी मस्त जाळीदार हा डोसा तयार झालेला आहे बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका.
इथे बघा मस्त असे जाळीदार डोसे तयार झालेले आहेत. नारळाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत तुम्ही ह्याला सर्व करू शकता, सांबारबरोबर खाऊ शकता. चला तर मग इथे मी नारळाची चटणी तयार केलेली आहे. एकदम सॉफ्ट डोसे आहेत, मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा जेवणासाठी सुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.